ठाणे शहरातून विविध स्पर्धांच्या माध्यमातून उत्तम खेळाडू स्पर्धक घडावेत हे महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे स्वप्न असून हे स्वप्न ठाणे महानगरपालिकेचे माजी महापौर तथा शिवसेना सचिव संजय भाऊराव मोरे यांनी प्रत्यक्षात उतरवताना पाहायला मिळत आहे. ठाण्याच्या वागळे इस्टेट येथील शिवाजीनगर परिसरात श्री समर्थ रामदास स्वामी क्रीडा संकुल हे सदर उद्यान विविध सुविधांनी युक्त असे तयार करण्यात आले असून या उद्यानामध्ये लहान मुलांपासून ते ज्येष्ठ नागरिकांपर्यंत सर्व सोयी सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. विशेष म्हणजे या उद्यानामध्ये लहान मुलांसाठी साहसी खेळांची उपकरणं बसवण्यात आली आहेत. या उपकरणाचा लोकार्पण सोहळा काल ठाणे महानगरपालिकेचे माजी महापौर तथा शिवसेना सचिव संजय मोरे व मल्लखांब ॲथलेटिक्स खेळणारी मुलं व परिसरातील नागरिकांच्या उपस्थितीत करण्यात आला. या साहसी खेळामध्ये ॲथलेटिक्स, मल्लखांब, रोप, मल्लखांब यासाठी अत्याधुनिक उपकरणं बसवण्यात आली आहेत. या उपकरणाच्या माध्यमातून मुलं सराव करून ठाणे शहराचं नाव लौकिक करतील असा विश्वास ठाणे महानगरपालिकेचे माजी महापौर तथा शिवसेना सचिव संजय मोरे यांनी व्यक्त केला आहे. तर परिसरातील नागरिकांचं आरोग्य सुदृढ राहावं या दृष्टिकोनातून या उद्यानामध्ये ओपन जिम तयार करण्यात आली आहे. तसेच या उद्यानामध्ये खो खो, कबड्डीसारखे खेळ खेळण्यासाठी खास जागा उपलब्ध करून देण्यात आली आहे. तर योगधारणेसाठी सुद्धा या उद्यानामध्ये सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. अत्याधुनिक सोयीसुविधांनी युक्त असे हे उद्यान तयार करण्यात आले असून लहान मुलांना मनसोक्त खेळण्यासाठी तसेच ज्येष्ठ नागरिकांना विरंगुळा तसेच फेरफटका मारण्यासाठी उत्तम वातावरण या उद्यानामध्ये तयार करण्यात आले आहे. या सदर उद्यान तयार करण्यासाठी व साहसी खेळची उपकरणे व उद्यानातील सर्व सोयीसुविधांसाठी महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी भरघोस निधी दिला होता. त्या निधीच्या माध्यमातून सदर उद्यान सर्व सोयीसुविधा नियुक्त असे तयार करण्यात आले आहे. तर या उद्यानात तयार करण्यात आलेल्या विविध साहसी उपकरणाच्या माध्यमातून उत्तम खेळाडू तयार होतील असा मानस ठाणे महानगरपालिकेचे माजी महापौर तथा शिवसेना सचिव संजय मोरे यांनी व्यक्त केला आहे.
आपण पाहताय की हे जे मैदान आम्ही जे काय मिळवलंय, म्हणजे मिळवलंय म्हणतो मी, <laughs> इथे खूप मोठा म्हणजे 20 वर्षापाठी म्हणजे पाठपुरावा केल्यानंतर हे मैदान भेटलं. पण भेटून नुसतं नाही, त्याच्या सगळ्या गोष्टी ज्या काही लागणार आहेत इथे, ज्या म्हणजे सध्या पब्लिक पण हेल्थ कॉन्शियस झालेलं आहे, तर नुसतंच म्हणजे म्हणजे वयस्कर किंवा ज्येष्ठ मंडळी नाही तर लहान मुलांना पण पुढे हेल्थ कॉन्शियस व्हावा, तयार व्हावा म्हणून त्यांना आणि त्याच्यात जरासं साहस तयार व्हावं या दृष्टिकोनातून यापूर्वी आम्ही या ठिकाणी म्हणजे रनिंग ट्रॅक, जॉगिंग ट्रॅक, परत जे म्हणजे मल्टीपर्पज म्हणजे मैदान, म्हणजे ते कबड्डी, खो खो, फुटबॉल खेळता अशी व्यवस्था केलेली आहे. आणि आता हे जे आता आपण पाहिलं ही साहसी खेळाची जी उपकरणं बसवलेली आहेत, जेणेकरून मुलांना पण म्हणजे तो इडियट बॉक्स किंवा आता सध्या आता छोटा इडियट बॉक्स म्हणजे तो मोबाईल प्रत्येकाच्या हातात असतो, त्याच्यातून लांब म्हणजे परावृत्त करण्यासाठी, त्यांच्यातून लांब जाण्यासाठी त्यांना त्यांच्या ज्या म्हणजे म्हणून आपण ते शरीरातल्या ज्या काही हे आहेत, त्यांच्या ज्या काही गोष्टी, त्याचा पुरेपूर वापर करण्यासाठी या उपकरणांचा आम्ही इथे म्हणजे उद्घाटन आज झालेलं आहे. आणि यासाठी माननीय शिवसेना मुख्य नेते आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी यासाठी निधी दिला, त्याबद्दल त्यांचेही शतशः आभार. आणि आमच्या या विभागातल्या या मुलांना, बालगोपाळांना एक चांगली संधी मिळालेली आहे आणि ते त्याचा चांगला लाभ घेतील. आणि आता लगेच आता सुट्टी, आता जवळजवळ काही शाळा परीक्षा संपलेल्या आहेत, त्यामुळे आता दिसतंय आपल्याला की एकंदरीत कसं जे बालगोपाळ या ठिकाणी आलेले आहेत, त्यामुळे त्याचा म्हणजे आम्हाला समाधान आहे की आम्ही जे काही विचार करत होतो त्याचा म्हणजे जे उद्देश आहे तो त्याचा फलित झाल्यासारखं वाटतं. हे ओपन जिम होतीच, फक्त त्याच्यात ती जी काही उपकरणाची नादुरुस्त झाली म्हणून नवीन उपकरणं बसवलेली आहेत.